आगामी निवडणूक आश्वासनांचा दावा, चांगला नेता द्यावा आता, चांगला नेता द्यावा. निवडून येण्याच्या आधी करतात वादे, आश्वासनाची नंतर भुर त्यांना पडते. आज करतो उद्या करतो सांगता सांगता, वेळ मारून येतात ते, वेळ मारून येतात. आगामी निवडणूक आश्वासनांचा दावा, चांगला नेता द्यावा आता, चांगला नेता द्यावा. रोड नाली रस्त्यांना ते सांगतात विकास, करोडो रुपये लावूनही खड्डे असतात रस्त्यात. माल येतो लमसम तरीही विकास दिसेना, आता तरी कामे करा न्याय द्या लोकांना. आगामी निवडणूक आश्वासनांचा दावा, चांगला नेता द्यावा आता, चांगला नेता द्यावा.